तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlog मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे आणि आज आपण जाणार आहे हॉटेल कसवा बिर्याणी हाऊसला. त्यांच्या इथं जी biryani भेटते ना ती ट्राय करण्यासाठी. मग आता कशाची वाट बघताय, लवकरात लवकर आपल्या पेजला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या आणि आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तयार व्हा. चला तर आता वेळ न घालवता आपण त्यांच्या biryani house जाऊया आणि त्यांच्या इथं कोणकोणते biryani भेटतात ते बघून काढूया. जसं आपण रेस्टॉरंटच्या आतमध्ये आलो ना तसं त्यांच्या इथलं जे बैठक व्यवस्था आहे ना ती म्हणली बघून घ्यावी. आणि जशी त्यांच्या इथली बैठक व्यवस्था बघून झाली की आपण मस्त त्यांच्या इथं जे biryani वगैरे तयार केलेली आहेत ना त्या तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ना ती बघून घेऊया. जशी आपली त्यांच्या इथली जी मस्त अशी बैठक व्यवस्था बघून झाली ना त्यानंतर सगळ्यात आधी म्हणलं त्यांच्या इथली जी तयार केलेली biryani आहे ना ती बघायला जाऊ. मग आता आपण डायरेक्ट त्यांच्या इथं जाऊ, त्यांच्या इथली जी तयार केलेली biryani आहे ना ती बघून घेऊया. दादानं biryani तर एकदम खतरनाक तयार केली आहे. आता म्हणलं मस्त अशा बिर्याणीची ऑर्डर देऊया आणि त्यांच्या इथली जी डिलिशियस biryani आहे ना ती ट्राय करून बघू. biryani कशी लागते ते पण मी तुम्हाला सांगतो. तर चला आता आपण बिर्याणीची मस्त अशी ऑर्डर दिली आहे, आपले प्लेट थोड्या वेळातच आपल्या समोर लागते. मग biryani कशी लागते ते पण मी तुम्हाला सांगतो. तर मंडळी अशा प्रकारे आता आपल्या समोर आपली झणझणीत अशी मस्त biryani लागली आहे. आता आपण ती टेस्ट करणार आहे आणि त्याची टेस्ट आहे ना मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता मस्तपैकी आपल्या समोर आता त्या बिर्याणीमध्ये सांगायला गेलं तर आपल्याला रस्सा भेटतोय, रस्स्याच्या साईडला मस्त आपली biryani आहे, त्या साईडला कांदा आहे. आता आपण ते ट्राय करून घेऊया आणि ते कसं लागतंय बघूया. मस्त अशी मी आता पहिल्यांदा त्या बिर्याणीची टेस्ट करतो. biryani तर एकदम मस्त असा म्हणजे सुगंध तर एकदम भारी येतोय, त्यामुळे biryani कशी लागते ते पण आपण बघू. ओहो डिलिशियस, बघूया.
मस्त अशी पुदिन्याची टेस्ट आहे ना ती पहिल्यांदा आली आपल्याला. त्याचबरोबर ते बिर्याणीला जो गोडवा आहे ना लाजवाब. आणि सातारकरांचा आवडता बिर्याणीमध्ये जो असतो तो रस्सा असतोय, त्याला एकदम असा कट आलाय, तो पण एक नंबर आहे. त्याचबरोबर कांदा तो आहे ना, कांद्याबरोबर कांद्याशिवाय नाही ना खरं बिर्याणीला मजाच नाही. मस्त आपण कांदा पण टेस्ट करून बघू. खरंच एकदम भारी biryani आहे आणि biryani एक नंबर आहे. आणि जर तुम्हाला सांगायला गेलं ना तर बिर्याणीमध्ये सगळे मसाले आहेत ना ते एकदम भारी असे मिसळले गेले. त्याचबरोबर कांद्याचा जो बिलिस्ता आहे ना त्यानं जी टेस्ट एकदम वाढली ना ती एकदम खतरनाक आहे. मग अशी तुम्हाला biryani ट्राय करायची असली ना तर एकदा तुम्हाला यावं लागतंय. त्यांच्या हॉटेलचा पत्ता पण एकदम सोपा आहे, विसावा नाका, चार बाजार शेजारी, सातारा. एकदा या यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि यांच्यातली जी डिलिशियस biryani आहे ना ती एकदा ट्राय करा. आणि यांच्यातली जी biryani आहे ना ती टेस्टला कशी आहे ती मला याच व्हिडिओच्या माझ्या कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.